नमस्कार मंडळी, पुण्यामध्ये नात्यांना काळीमा फासणारी एक अत्यंत धक्कादायक आणि लाजिरवाणी अशी घटना समोर आली. ज्या व्यक्तीवरती कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी होती त्याच्याच घरामध्ये एक निर्दोष सुनेचा अमानवी असा छळ झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. हे प्रकरण समोर आल्यानंतर संपूर्ण पुणे शहर हादरले. चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की एका निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्ताच्या घरात घडलेल्या या घटनेची संपूर्ण माहिती आणि त्यामागील धक्कादायक सत्य आणि आतापर्यंत झालेल्या कायदेशीर कारवाईबद्दल. पुण्याच्या सहकारनगर पोलीस ठाण्यामध्ये एका तीस वर्षीय विवाहितेने निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त, त्याची पत्नी आणि त्यांचा मुलगा अशा तिघांविरुद्ध गंभीर स्वरूपाची तक्रार दाखल केली आहे. फिर्यादीने दिलेल्या माहितीनुसार तिचा विवाह मे महिन्यामध्ये एका उच्च शिक्षित तरुणाशी झाला होता. परंतु लग्नानंतर अवघ्या काही दिवसांमध्येच तिला कळाले की तिचा पती मूल होण्यासाठी सक्षम नाही, म्हणजेच तो नपुंसक आहे. आणि ही बाब लग्नापूर्वी तिच्या आणि तिच्या आई वडिलांपासून हेतू परस्पर लपवून ठेवण्यात आली होती. पण पतीचे सत्य समोर आल्यानंतर पीडितेची व्यथा आणखीनच वाढली. मूलबाळ नसल्यामुळे कुटुंबाचा वारसदार नेमका कसा मिळणार या चिंतेमध्ये सासरच्या मंडळींनी सुनेवरती अमानवी असा दबाव टाकायला सुरुवात केली. मुलगा वारसदार देऊ शकत नाही म्हणून तिच्यावरती मूल जन्माला घालण्यासाठी अमानवी आणि अघोरी अशी मागणी केली गेली आणि या मागणीमुळे नात्यांच्या सर्व मर्यादा ओलांडल्या गेल्या आणि एका सुशिक्षित कुटुंब किती खालच्या पातळीवरती जाऊ शकते याचे उदाहरण देखील समोर आले. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार पती, सासू आणि सासऱ्याने मिळून तिला शारीरिक आणि मानसिक त्रास देणे सुरू केले. वारसापोटी एक मूल मिळवण्यासाठी तिच्यावरती सतत मानसिक दबाव टाकला जात होता. तेवीस जून रोजी घरात कोणी नसताना निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्तांनी स्वतः सुनेच्या खोलीमध्ये जबरदस्तीने प्रवेश केला आणि आपल्या पदाचा आणि ओळखीचा धाक दाखवत त्यांनी सुनेकडे संबंध ठेवण्याची मागणी केली. पीडितेने तीव्र विरोध केल्यानंतर देखील त्यांनी तिचा हात धरून बळजबरीचा प्रयत्न केला आणि तेव्हा ती घाबरून पळू लागली, तेव्हा तिला जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आली. आणि या भयंकर त्रासाला कंटाळून पीडितेने अखेर माहेरी येऊन पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. या गंभीर आरोपानंतर सहकारनगर पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला आहे. फसवणूक, छळ आणि गंभीर स्वरूपाचा लैंगिक आरोपाखाली विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र पोलिसांना गुन्हा दाखल झाल्याचे कळताच आरोपी असलेले निवृत्त पोलीस अधिकारी, त्यांची पत्नी आणि मुलगा घराला कुलूप लावून पसार झाले. पुणे पोलीस सध्या या आरोपींचा कसून शोध घेत आहेत. मंडळी, खरं तर हे प्रकरण केवळ एका कुटुंबापुरतं मर्यादित नाही, तर समाजामध्ये आज देखील काही कुटुंबांमध्ये वारसा आणि पितृसत्ताक विचारांचा नेमका किती पगडा आहे यातून दिसून येतं. ज्या व्यक्तीवरती समाजाने विश्वास ठेवला आणि त्याच व्यक्तीने कायद्याचे उल्लंघन केल्याचे जनतेमध्ये संतापाची लाट पसरली आहे. पुणे पोलिसांनी या प्रकरणामध्ये पीडितेला न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले असून पुढील तपास सुरू आहे. या धक्कादायक घटनेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माहिती देणारा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.